बारामतीतील खांडज गावात बिबट्या सीसीटीव्हीत कैद, वन विभागाकडून अधिकृत दुजोरा. बारामती तालुक्यातील खांडज गावामध्ये बिबट्याचा वावर असल्याचं स्पष्ट झाल्याने परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. खांडज गावातील एका शेत परिसरात बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून या घटनेला वन विभागाने अधिकृत दुजोरा दिलाय. गेल्या काही दिवसांपासून निरावागज परिसरात बिबट्याचा वावर असल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र यापूर्वी बारामती कसबा भागात समोर आलेला बिबट्याचा व्हिडिओ हा AI generated असल्याचा दावा वनविभागाने केला होता. त्यामुळे संपूर्ण तालुक्यात बिबट्याच्या अस्तित्वाबाबत संभ्रम निर्माण झाला होता. मात्र आता खांडज गावातील सीसीटीव्ही फुटेजमुळे बिबट्याचा वावर खरा असल्याचं सिद्ध झालंय. काल रात्री खांडज 22 फाटा येथील श्रीराम नगर आडवा बांध परिसरात, या परिसरामध्ये दत्तात्रय नामदेव आटोळे यांच्या शेतात हा बिबट्या दिसून आलाय. हा प्रकार सीसीटीव्ही मध्ये स्पष्टपणे कैद झाला असून संबंधित व्हिडिओची पाहणी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी केली आहे. वन कर्मचारी गोलांडे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी रेस्क्यू टीम श्रेयश कांबळे यांनी सहकार्य केले. पाहणी दरम्यान राजू चव्हाण, माऊली जाधव, मिथुन आटोळे, निलेश आटोळे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. दौंड, शिरूर, जुन्नर आणि आंबेगाव या भागानंतर आता पुन्हा एकदा बारामती तालुक्यात बिबट्याचा प्रवेश झाल्याचं स्पष्ट झालंय. विशेष म्हणजे बिबट्याने या परिसरात कुटुंबासह वावर सुरू केल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. या पार्श्वभूमीवर खांडज ग्रामपंचायतीने वन विभागाकडे तातडीने पिंजरा बसवण्याची मागणी केली असून नागरिकांनी रात्रीच्या वेळी बाहेर जाणे टाळावे, शेतात एकटे काम करू नये आणि लहान मुलांची विशेष काळजी घ्यावी असं आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.